लहान असो किंवा मोठा, विद्यार्थी असो किंवा टीचर, हाऊसवाईफ असो किंवा एखादा ऑफिसर, सर्वांनाच इंग्रजी भाषा येणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. तर पहा, आज मी सर्वांसाठी घेऊन आले ENGLISH GRAMMAR COURSE. या कोर्सच्या मदतीनं अगदी कुणीही मग विद्यार्थी दशेपासून तो एखाद्या जॉबला लागलेला ऑफिसर जरी असेल किंवा त्यांचं कुठल्याही प्रकारचं शिक्षण चालू असेल, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील, ह्या सर्व प्रकारच्या एक्झाम्ससाठी मग स्टँडर्ड कोणतंही असो, 7th, 8, 9, 10, 12th कोणतेही क्लासेस असो, सर्व प्रकारच्या क्लासेससाठी हा ग्रामर कोर्स तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आजपासून आपण सुरुवात करणार आहोत ENGLISH GRAMMAR COURSEला. यामध्ये आपण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंतचं संपूर्ण ग्रामर डे बाय डे शिकणार आहोत. तर स्टुडंट्स, दररोज यावरील एक एक व्हिडिओ अपलोड केला जाईल, तो तुम्ही पाहायला विसरू नका. वही पेनसोबत घेऊन बसा आणि जो भाग शिकवलेला आहे तो नोट करा आणि त्याची 2-3 वेळेस लिहून प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमचं ग्रामर जे आहे ते अत्यंत पक्कं होऊन जाईल. सो स्टुडंट्स, आता आपण पाहणार आहोत इंग्लिश ग्रामरचा अत्यंत बेसिक असा भाग. व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा, कारण हा जो कोर्स आहे तो अगदी हाऊसवाईफ्सला सुद्धा अत्यंत उपयुक्त ठरणारा असा आहे. So day by day daily दररोज तुम्ही सर्वांनी हे येणारे व्हिडिओ जरूर पहा आणि यातील एकही सेशन मिस करू नका, कारण तुमचं ग्रामर जे आहे ते स्टेप बाय स्टेप शिकलात तर तुम्हाला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या समजून घेणं हे सोपं जाईल. चला तर मग आज आपण सुरुवात करूया इंग्रजीच्या अतिशय बेसिक अशा भागापासून. तर स्टुडंट्स, अत्यंत बेसिक असा हा भाग आपण सुरुवात करूया, ज्यामध्ये बघा आपण पाहणार आहोत की इंग्रजी भाषा ही नेमकी कशी सुरू झाली. तर पहा, इंग्रजी भाषा किंवा कुठलीही भाषा जी तयार होत असते ती आपल्या गळ्यातून काही स्वर बाहेर आलेले आहेत आणि त्या स्वरांनी म्हणजेच काही साऊंड बाहेर आलेले आहेत. तर हे साऊंड म्हणजे विशिष्ट असे आवाज. सुरुवातीला एकदम काही आवाजच तोंडातनं बाहेर पडत गेले आणि त्या आवाजांना विशिष्ट अशी नावं देण्यात आली आणि त्यावरून संपूर्ण भाषेचा हा खेळ तयार झाला.
तर कशा पद्धतीनं ही भाषा तयार झाली तेही आपण इथे पाहणार आहोत आणि या प्रत्येक गोष्टीचा, या सर्व बेसिक गोष्टींचा उपयोग तुम्हाला संपूर्ण ग्रामरसाठी होणार आहे. सो एकही पॉईंट मिस करू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता तुम्ही प्रत्येक पॉईंट पाहायचा आहे, कारण या प्रत्येक पॉईंटवर आधारित पुढचा पॉईंट असणार आहे. सो चला तर मग बघा, आता जे मी तुम्हाला सांगितलं की आपल्या तोंडातनं विविध प्रकारचे आवाज बाहेर पडतात. हे जे आवाज आहेत ते आहेत 26 आवाज. ठीक आहे, बघा आपण याला म्हणतो A B C D. आता हे आपण विशिष्ट प्रकारचे हे आवाज आहेत, ह्या आवाजांना आपण ही नावं दिलेली आहेत A B C D E या प्रकारे. तर हे एकूण किती आहेत? तर हे 26 प्रकारचे साऊंड आहेत. यालाच आपण नंतर लेटर्स असं नाव दिलं. तर इंग्रजी भाषेमध्ये एकूण 26 लेटर्स आहेत ज्याला आपण साऊंड म्हणतो. ओके, आता या 26 लेटर्सची विभागणी ही दोन प्रकारांमध्ये करण्यात येते, वॉवेल आणि कॉन्सोनंट. तर सुरुवात करूया आपण अत्यंत महत्त्वाच्या बेसिक भागाची, वॉवेल आणि कॉन्सोनंट. आपल्या गळ्यातनं जे आवाज बाहेर पडत असतात तर त्याला आपण वॉवेल म्हणजेच स्वर म्हणत असतो. ओके, याला आपण म्हणतो वॉवेल म्हणजेच मराठीमध्ये याला आपण म्हणतो स्वर. आणि कॉन्सोनंट याला आपण मराठीमध्ये म्हणत असतो व्यंजन. तर पहा कशा पद्धतीनं शब्द तयार होत असतात. तर हे सर्व स्वर आणि हे कॉन्सोनंट मिळून हे शब्द तयार होत असतात. तर स्वर हे गळ्यातनं कुठल्याही इतर बॉडी पार्ट्सचा म्हणजे ओठ असेल, दात असेल याची मदत न घेता हे लेटर्स बाहेर पडतात, ज्याला आपण स्वर म्हणतो. A E I O U. हे तुम्ही म्हणून पहा, हे गळ्यातनं बाहेर पडतात म्हणून याला आपण म्हणतो स्वर. याच्यामध्ये एक स्पेशल वॉवेल असतो, याला आपण स्वर आणि इंग्रजीत याला वॉवेल असं म्हणतो. हे 5 आहेत, लक्षात घ्या. 26 लेटर्सपैकी 5 वॉवेल असतात, त्यामध्ये एक स्पेशल वॉवेल असतो. याला आपण जो स्पेशल वॉवेल असतो तो असतो वाय. याला स्पेशल वॉवेल का म्हणायचं? तर वाय हा एक असा लेटर आहे की तो साऊंड म्हणून, स्वर म्हणून सुद्धा काम करतो आणि तो कॉन्सोनंट म्हणून पण काम करतो. Means it is a vowel as well as consonant, दोन्ही प्रकारे तो काम करतो, म्हणून त्याला आपण स्पेशल वॉवेल असं म्हणत असतो. याचा डिटेल भाग जो आहे तो तुम्हाला व्हिडिओजमधनं नक्की मिळेल, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक टाकेल, तो तुम्ही जरूर पहा. सो इथे मी एक एक्झाम्पल पण दाखवले की कॉन्सोनंट म्हणून कशा पद्धतीनं वाय काम करतो. यंग, your, यामध्ये याचा साऊंड जो आहे तो य आहे बघा, यंग.
Your, य य य हा साऊंड आहे, म्हणजे य हा साऊंड जो आहे तो कॉन्सनंट साऊंड असतो. आणि तुम्हाला माहिती आहे A E I O U हे जे साऊंड आहेत हे आपले वॉवेल साऊंड आहेत. आता अशा प्रकारे हे सर्व लेटर्स एकत्रित येऊन त्यापासून कसे नवीन वेगवेगळ्या प्रकारचे शब्द तयार झाले. जसं की पहा, इथे फक्त 26च लेटर्स आहेत, इंग्रजी भाषेमध्ये फक्त 26 लेटर्स आहेत. मग आता ह्या 26 लेटर्सचा उपयोग करून आपण वेगवेगळे शब्द कसे तयार करायचे, तर पहा, या साऊंडची तुम्हाला एक गंमत सांगते, ज्यापासून की मराठीमध्ये असणारी जी वर्णमाला आहे ती सुद्धा कशी तयार झाली हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. कारण यामधून तुम्हाला लक्षात येईल की इंग्रजीचे स्पेलिंग जेव्हा तुम्ही तयार करत असता तर ह्या मराठी वर्णमालेचा उपयोग आपल्याला कशा पद्धतीनं करता येतो. तर बघा, हे जे सर्व कॉन्सनंट आहेत यामध्ये तुम्हाला इथं मी काही कॉन्सनंट दाखवलेत बघा. याच्यामध्ये आहे C, S, T, P, K, J, D आणि बी. हे सर्व जे आहेत हे ह्या 26 लेटर्सपैकी असणारे सर्व कॉन्सनंट आहेत. आता ह्या कॉन्सनंटमध्ये फक्त एक लेटर एच, लक्षात घ्या, एक एच लेटर जर ॲड केलं तर मराठीतली बरीचशी मोठी अशी वर्णमाला तयार होते. बघा, सीच्या पुढे एच केलं तर च साऊंड तयार होतो. आपण सीसाठी साऊंड जर इंग्रजीमध्ये म्हटलं तर क किंवा सी असाही आपण साऊंड तयार करतो, जसं की कॅट असेल. ओके, सो क साऊंड असतो हा सीचा. स साऊंड, एसचा साऊंड स असतो, राईट, सन, तर स साऊंड असतो. टीचा साऊंड ट असा असतो, टीथ, राईट. तर अशा प्रकारे हे सिंगल साऊंड झाले. आता याच्यामध्ये जर एच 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 ॲड केला तर बघा कसा साऊंड तयार होतो, सी एच च, च साऊंड तयार झाला. एस एच श, टी एच थ, पी एच फ, के एच ख, जे एच झ, डी एच ढ किंवा ढ, बी एच भ. अशा प्रकारे बघा मराठीमध्ये इंग्रजी ह्या कॉन्सोनंटमध्ये एच एच साऊंड जर ॲड केला तर अशा प्रकारे हे मराठीतील शब्द तयार होतात. आणि तुम्हाला लक्षात येईल की यावरून आपल्याला मराठीमधील आपली वर्णमाला जरी 26 अक्षरांपेक्षा मोठी असेल तरीसुद्धा तिथले सर्व आपल्याला इंग्रजी अक्षरं तयार करता येत असतात. आता बघा, इंग्रजीमधले सुद्धा एखादा शब्द जर तयार होत असेल तर तो कसा तयार होतो? पहा, आता तुमच्या लक्षात येईल. एक पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या स्टुडंट्स, की कुठलाही शब्द जो बनत असतो तर त्या शब्दामध्ये एक तरी स्वर असतो. एक तरी स्वर, स्वराशिवाय शब्द तयार होत नाही. जर अर्थपूर्ण शब्द पाहिजे असेल तर मुलांनो त्यामध्ये एक तरी स्वर असतोच. मग आता पहा इथे कशा पद्धतीनं शब्द तयार होतात. इथे बघा, जी हा एक कॉन्सनंट आहे, आय हा एक वॉवेल आहे, आर कॉन्सनंट, एल कॉन्सनंट. हे जर असे वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्सनंट आणि वॉवेल एकत्र आले तर त्यापासून एक शब्द तयार झाला बघा, गर्ल. ओके, सो म्हणजेच काय, शब्द कसे तयार होत असतात तर काही कॉन्सनंट आणि प्लस वॉवेल एकत्र येऊन शब्द तयार होत असतात. त्यांची संख्या ही मर्यादित नसते, कितीही असू शकतात त्यामध्ये, म्हणजे कितीही कॉन्सनंट येऊ शकतात आणि एक किंवा एकपेक्षा जास्त वॉवेल पण येऊ शकतात. मग अशा पद्धतीनं बघा वॉवेल आणि कॉन्सनंट एकत्र येऊन शब्द तयार झाला गर्ल. अशाच प्रकारे प्रत्येक शब्द हा वॉवेल आणि कॉन्सनंट एकत्र येऊन तयार होत असतो. म्हणजे पहा, मी तुम्हाला ही सर्व इंग्रजी भाषा बेसिकली कशा पद्धतीनं तयार होते आहे हे मी तुम्हाला सांगते. यातला एकही गोष्ट मिस करायची नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडत असेल तर लाईक नक्की करा, कमेंट करा की व्हिडिओ कसा वाटतो आहे, कारण हा बेस जरी असेल तर हा तुम्हाला प्रत्येक पॉईंट यातला उपयुक्त ठरणार आहे. आता बघा, हे कळालं तुम्हाला आता की शब्द कसा तयार होतो. आता ह्या शब्दापासून आपल्याला एखादं वाक्य बनवायचं आहे. मग बरं, वाक्य कसं बनतं पहा. आता आपण अगदी अल्फाबेट्सपासून आलो, साऊंडपासून आलो. सुरुवातीला एकदम साऊंड तयार झाले, साऊंडचे मग आपण लेटर्स कसे तयार झाले ते पाहिलं 26. ते साऊंड नेमके कुठून येतात, ते गळ्यातनं येतात आणि with the help of other body parts like lips असतील, टीथ असतील, यांच्या मदतीने येत असतील तर ते कॉन्सोनंट असतात. ओके, आणि फक्त गळ्यातनं येत असतील, कुठल्याही प्रकारच्या लिप्सची किंवा दाताची कुठलीही मदत न घेता येत असतील तर ते स्वर असतात. हे आपण पाहिलं. आता अशा पद्धतीनं शब्द तयार झाला, म्हणजे स्वर कसे तयार झाले, साऊंड कसे तयार झाले, साऊंडपासून नंतर त्यांना वॉवेल कॉन्सोनंट कसे आपण म्हणतो त्याची विभागणी पाहिली, त्यापासून मराठी वर्णमाला कशी तयार झाली. आता ह्या सर्व कॉन्सोनंटपासून शब्द कसा बनतो हे आपण इथं पाहिलं की कशा पद्धतीनं बघा की एक एक G plus I plus R plus L याच्यामध्ये एक वॉवेल आहे आणि हे बाकीचे तीन कॉन्सोनंट एकत्र येऊन गर्ल शब्द तयार झाला. आता शब्दापासून सेंटेन्स कसं तयार होतं बघा. आता इथे पहा, SHE शी हा एक शब्द आहे, पुन्हा इज हा पण एक शब्द आहे, अ हा पण एक शब्द आहे.
आणि गर्ल हा पण एक शब्द आहे. मग हे सर्व शब्द एकत्रित एका विशिष्ट पद्धतीनं आले की त्यापासून आपल्याला काहीतरी अर्थबोध होतो, तेव्हा त्याला आपण म्हणत असतो सेंटेन्स. म्हणजे बघा थोडक्यात काय, तर अनेक शब्द एकत्र येऊन त्यापासून जर काही अर्थ निघत असेल तर त्याला आपण सेंटेन्स म्हणत असतो. She is a girl. अनेक शब्द बघा एकत्र येऊन त्यापासून एक सेंटेन्स तयार झालं. आता तुम्हाला कळालं असेल की <clears throat> लेटर्सपासून, वॉवेल किंवा कॉन्सनंटपासून आपण सेंटेन्सपर्यंत आलो. सो स्टुडंट, मला माहिती आहे की हा बेस तुम्हाला नक्की आवडत असेल. तुम्ही अजिबात व्हिडिओ स्किप करूच शकत नाही, कारण मी अत्यंत महत्त्वाची आणि खूप बेसिक माहिती सांगते, जी की तुम्हाला माहीत असते, परंतु त्यामध्ये तुमच्या अनेक चुका होतात. त्यासाठी तुम्ही एक गोष्ट करायची आहे, वही पेन घेऊन बसा, लिहून काढा आणि एकदा नाही तर दोनदा लिहून काढा, म्हणजे हा भाग पक्का होईल. आता पहा मुलांनो, आता अतिशय महत्त्वाचा असा आपण आर्टिकल्सचा ए आणि ॲनचा उपयोग पाहणार आहोत. मी इथे फक्त ए आणि ॲनचा उपयोग सांगते आहे. जर तुम्हाला आर्टिकल्सचा पूर्ण डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. डिटेलमध्ये त्यामध्ये आर्टिकल्स सर्व घेतलेले आहेत. इथे मी फक्त बेसिक इम्पॉर्टंट जो भाग आहे तोच सांगते. तर मुलांनो, आर्टिकल्स ए आणि ॲनचा उपयोग आपण कसा करत असतो? पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ए आणि ॲन आर्टिकल्सचा उपयोग हा आपण नामापूर्वी करत असतो, नाऊनच्या पूर्वी. ओके, नाऊनच्या पूर्वी ए आणि ॲन याचा अर्थ प्रामुख्याने एक असा असतो, म्हणजे कुठलीही वस्तू, नाव हे एक आहे का? आता नाऊन म्हणजे काय हा मोठा प्रश्न पडतो. काही विद्यार्थ्यांना कदाचित नाऊन काय असतं हे समजत नाही. तर नाऊन म्हणजे नाम हे माहिती आहे तुम्हाला. नाऊनची डेफिनेशन आपण कशा पद्धतीनं करू शकतो की it is a name given to person, thing, place or animal. ठीक आहे, म्हणजे नाऊन म्हणजे काय असतं? तर नाऊन म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नाव असेल, एखाद्या वस्तूला दिलेलं, एखाद्या ठिकाणाचं असेल, एखाद्या प्राण्याचं नाव असेल, त्याला आपण नाऊन म्हणतो. तर मग ह्या नाऊन्स जे आहेत ते जर एक असेल, 1 2 3 असं जेव्हा आपण मोजत असतो, तर असं मोजण्यासाठी एक या अर्थाने आपण ए किंवा ॲन हे दोन्ही शब्द आपण वापरत असतो. आता पाहूया ए कुठे वापरायचा आहे आणि ॲन कुठे वापरायचा आहे. अतिशय बेसिक रूल लक्षात घ्यायचा आहे. कॉन्सोनंट साऊंड असेल, मी साऊंड म्हणते आहे, नीट लक्षात घ्या, नुसतं कॉन्सोनंट नाही. आता आपण 26 लेटर्स पाहिले, त्यामध्ये आपण पाहिलं की 20 कॉन्सोनंट आहेत आणि पाच महत्त्वाचे स्वर आहेत, वॉवेल्स आहेत आणि एक जो आहे तो स्पेशल वॉवेल आहे. तर हे 20, आता वाय जो आहे तो दोन्हीकडे काउंट केलं तर कॉन्सोनंट 21 पण होतात. ओके, सो आता हा कॉन्सोनंट साऊंड म्हणते आहे मी, साऊंड महत्त्वाचा आहे, त्याचा उच्चार जो आहे, आवाज जो येतो त्याचा, तो महत्त्वाचा असतो. आता याचा परिणाम कसा होतो डिटेलमध्ये तो तुम्हाला आर्टिकल्सचा व्हिडिओ जर तुम्ही डिटेल पाहिला तर त्यामध्ये तुम्हाला अजून जास्त लक्षात येईल की साऊंड कशासाठी आणि कसा महत्त्वाचा असतो. आता इथे बेसिकली आपण बघूया, जर कुठल्याही नाऊनचं पहिलं लेटर पाहायचं, त्याचा साऊंड पाहायचा, कॉन्सोनंट साऊंड असेल तर त्याच्यापूर्वी आपल्याला आर्टिकल ए वापरायचं असतं. आता इथे बघा, कॅट, मॅट, पेन्सिल, म्हणजे CMP हे सर्व कॉन्सोनंट आहेत म्हणून त्यापूर्वी आपण ए घेतलेलं आहे. अ कॅट मीन्स एक कॅट, एक मॅट आणि एक पेन्सिल असा अर्थ होतो. आता जर या नावाचा पहिलं लेटर हे वॉवेल साऊंड असेल, वॉवेल साऊंड असेल, ॲपल, ए, ए, ए काय आहे? ए वॉवेल आहे. <coughs> सॉरी, 5 वॉवेल तुम्हाला तोंडपाठ आहेत, A, E, I, O, U. तर त्यातला ए हा वॉवेल साऊंड आहे म्हणून त्यापूर्वी ॲन. तशाच पद्धतीनं इंक बॉटल, एलिफंट यापूर्वी आपण ॲन घेतलेला आहे कारण I, E हे वॉवेल आहेत. Doctor is a name of a person, ठीक आहे, पर्सन म्हणजेच डॉक्टर हे एक नाऊन आहे, कॉमन नाऊन, त्याच्यापूर्वी आपण घेतलेला आहे ए कारण सुरुवात आहे कॉन्सनंट साऊंडने, ह्याचा साऊंड ड असा होतो, डॉक्टर, ड. चेअर, चेअर च, च साऊंड आहे, सो इथे आपण घेतलं आहे ए आर्टिकल. त्यानंतर park, park is a name of place, याच्यापूर्वी आपल्याला आर्टिकल घ्यावं लागतं a, a park. Okay, so तुम्हाला समजलं असेल, कॉन्सनंट साऊंड आला असेल तर आर्टिकल आपल्याला घ्यावं लागतं ए, आणि जर वॉवेल साऊंड असेल तर आपल्याला घ्यावं लागतं ॲन. आणि ह्या प्रत्येकाचा अर्थ असतो एक, ॲन ॲपल एक ॲपल, ॲन इंक बॉटल एक बॉटल, एक इंक बॉटल, ॲन एलिफंट एक हत्ती. या पद्धतीनं हे सर्वांचे अर्थ असतात. क्लिअर? आता यामध्ये आणखी एक आर्टिकल असतं, परंतु तुम्हाला तो आर्टिकलचा जो डिटेल व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्हाला याचे सर्व रूल्स नक्की पाहता येतील. मी फक्त इथे बेसिक सांगते आहे. सो स्टुडंट्स, त्यानंतर आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचा असा भाग आणि तो म्हणजे प्लुरल आणि सिंग्युलर.
सो स्टुडंट्स, विद्यार्थ्यांना, सर्व प्रकारच्या स्टुडंट्सला कुठल्याही प्रकारच्या एक्झाम्स असो, सिंग्युलर प्लुरल ह्या दोन गोष्टी बेसिकपासून माहिती असणं खूप गरजेचं असतं. अतिशय महत्त्वाचे असे हे बेसिक रूल्स. तो पहा, प्लुरल सिंग्युलर, सिंग्युलर सिंगल शब्दापासून सिंग्युलर, सिंगल मीन्स एक, प्लुरल मीन्स अनेक. सिंग्युलर प्लुरलसाठी मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की आपण आर्टिकल ए ॲन वापरतो. तर सिंग्युलर जर नाऊन असतील तर बघा, a book, a pen, a teacher, an egg. कारण ॲन का घेतलं? कारण वॉवेल साऊंड ई, ई हा वॉवेल आहे, A E I O U, vowel ईने सुरुवात आहे म्हणून आपण घेतलं आहे ॲन. सिंग्युलर शब्द जर असेल, नाऊन येत असेल तर त्यापूर्वी आपण ए किंवा ॲन वापरतो. इथे बी, पी, टी हे कॉन्सोनंट साऊंड आहेत, त्यामुळे यापूर्वी घेतलं आपण अ बुक म्हणजे एक बुक. आता अ बुकच्या ऐवजी जर अनेक बुक असतील, दोन बुक, तीन बुक, चार बुक, पाच बुक असं काही सांगायचं असेल तर त्यावेळेस आपण घेणार थ्री बुक्स. ओके, सो बघा, जर तुम्हाला सिंगल फॉर्मवरून प्लुरल फॉर्म बनवायचा असेल तर ह्या गिव्हन नाऊनला, जे दिलेलं नाऊन असतं त्याला आपल्याला यस किंवा हा ES लावावा लागतो. ओके, रूल्स बघा, जर सिंग्युलर वर्ड असतील तर त्याचा प्लुरल फॉर्म बनवत असताना त्याच शब्दाला, त्याच नाऊनला, इथं बुक आहे, आपल्याला बुकच शब्दाचा प्लुरल फॉर्म करायचा आहे, बुक लिहायचं आहे, त्याला आपण यस लावलं आहे. रूल सांगते मी तुम्हाला, एस लावायचं आहे किंवा ES लावायचं आहे, दोन्हीचे रूल्स आपण पाहूया. तर अ पेन असेल तर त्याचे अनेक पेन्स लिहायचे असतील, 2, 3, 4, 2 pens. Teacher, many teachers सांगायचं असेल तर teachers, S, you have to add S. 2 eggs, इथे मी ॲड केलं आहे एस. ओके, आता इथे बघूया, अ बस, आणि मला आता दोन बस लिहायचं असतील तर 2 buses. A box, 3 boxes, ES. A watch, many watches, ES. A kiss, 2 kisses, ES. A dress, 2 dresses, ES. Tomato, 3 tomatoes. Don't forget to add ES. Okay, so आपल्याला आता लक्षात घ्या, रूल काय असतो. जर नामाच्या शेवटचे अक्षर S, SH, CH, O, X यापैकी एखादे असल्यास अनेक वचन करताना म्हणजेच प्लुरल फॉर्म करताना शेवटी ES लावावा लागतो. सो बघा, या शेवटचे सर्व हे सर्व नाउन्स आहेत. ह्या नाउनचे शेवटचे लेटर बघूया आपण. यस आहे, त्यानंतर इथे SH, SH पण येऊ शकतो, मी यात एक्झाम्पल दिलेलं नाही. SH येऊ शकतो, त्यानंतर CH, okay, watch, त्यानंतर डबल S हा पण एक शब्द ह्याच्यामध्ये येऊ शकतो. शेवटच्या लेटरमध्ये, yes, I forgot it, sorry. So शेवटचं letter S, SH, CH, O, X, double S यापैकी जर असेल तर त्याचा प्लुरल फॉर्म करताना ES लावायचे. म्हणून बसच्या शेवटी एस आहे म्हणून मी इथं ES केलेलं आहे. एक्स आहे म्हणून एस न लावता ES लावलेलं आहे, कारण शब्दाचं शेवटचं अक्षर एक्स आहे. इथे CH आहे, आपल्याला सांगितलं आहे जर CH शेवटचं अक्षर असेल तर याचा प्लुरल फॉर्म करताना ES word लावायचा आहे. So don't forget this rule, okay? This rule is very important. आपल्याला सिंग्युलर प्लुरल करत असताना एस कुठे लावायचा आहे, ES कुठे लावायचा आहे हे लक्षात आलं पाहिजे. आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे स्टुडंट्स, की एस आणि ES लावत असताना हे शब्द अपॉस्ट्रॉफी नसतात. खूप विद्यार्थ्यांना अपॉस्ट्रॉफी एस कुठे येतो आणि फक्त एस कुठे येतो यातला फरक लक्षात येत नाही. सो तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की सिंग्युलरपासून प्लुरल करत असताना फक्त यस लागतो, अपॉस्ट्रॉफी एस नाही लागत. ओके, सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं बेसिक हा अतिशय बेसिक असलेला हा भाग आपण पाहिला. यामध्ये बघा, आज आपण जो जो भाग पाहिला त्याच्यामध्ये आपण वॉवेल साऊंड, कॉन्सनंट साऊंड, संपूर्ण साऊंड्स मी सांगितले, त्यापासून लेटर्सपासून अगदी साऊंडपासून सेंटेन्स तयार कसा होतो हे आपण पाहिलं. त्यानंतर आपण बेसिक आर्टिकल्स पाहिले, कुठे आपण ए आणि ॲनचा वापर करायला पाहिजे ते आपण शिकलो आणि त्याचबरोबर प्लुरल आणि सिंग्युलर आणि याचे रूल्स महत्त्वाचे हे मी तुम्हाला सांगितले. असेच सर्व सर्व बेसिक रूल्स आपण वन बाय वन डिटेल पाहणार आहोत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, शेअर करायला विसरू नका, कारण हा अतिशय महत्त्वाचा ग्रॅमॅटिकल पॉईंट आहे. बेसिकपासून आपण ॲडव्हान्सपर्यंत प्रत्येक पॉईंट आपण शिकणार आहोत अगदी दररोज. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून आणि बेल आयकन पण दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. Thank you so much for watching. Thank you students, thank you so much.